नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या कारणामुळे लाडकी बहीण योजनेच्या अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट, दुरुस्तीसाठी फक्त एकच संधी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या कारणामुळे आपल्या या लाडकी बहीण योजनेचे अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट होत आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या कारणामुळे लाडकी बहीण योजनेच्या अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट, दुरुस्तीसाठी फक्त एकच संधी. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीचा विचार करून राज्यातील अनेक लोकांसाठी नवनवीन योजना सुरू केलेल्या आहेत. यावेळी विधानसभा निवडणुकीसाठी राज्य सरकारने राज्यातील महिलांना केंद्रस्थानी ठेवले आहे. महिलांचा विचार करूनच सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. आता या योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. तसेच 15 ऑगस्टपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा होणार आहे. परंतु आता या लाडकी बहिणी योजनेचा अर्ज भरताना काही कागदपत्राची कमतरता असल्यामुळे अनेक अर्ज हे रिजेक्ट झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. बघा का अनेक महिलांनी अर्ज भरताना Aadhaar card, ration card, bank खाते क्रमांक, रहिवासी पुरावा, हमीपत्र, उत्पन्नाचा दाखला यासारख्या कागदपत्राची माहिती ही स्पष्टपणे पूर्ण भरलेली नाही आणि याच कारणामुळे, नेमकी याच कारणामुळे अनेक महिलांचे जे अर्ज आहेत ते आता रद्द करण्यात आलेले आहेत. ज्या महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत त्या महिलांना त्यामध्ये दुरुस्ती करण्याची एकच संधी दिली जाणार आहे. त्या महिलांनी आता 31 ऑगस्टपर्यंत आपले अर्ज दुरुस्त करून घ्यायचे आहेत. त्यानंतर शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेत किंवा ज्या फोन नंबरवर अर्ज भरला आहे त्या क्रमांकाच्या माध्यमातूनच हा अर्ज पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे.
ज्या महिलांचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे त्या महिलांना याबाबतची माहिती मेसेज करून पाठवत आहे. तसेच या महिलांचे अर्ज स्वीकारले आहे त्यांना देखील असा मेसेज येत आहे. त्यामुळे ज्या महिलांची कागदपत्राची पूर्तता नीट केलेली नाही त्यांनी या अर्जामध्ये दुरुस्ती करायची आहे आणि लवकरात लवकर शासनाच्या या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अनेक कारणामुळे म्हणजे आत्ताच पाहिल्याप्रमाणे या सर्व कारणांमुळे लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज आहेत, ज्या लाभार्थी महिलेने अर्ज केलेला आहे त्यातच अनेक महिलांचे जे अर्ज आहेत ते रिजेक्ट झालेले आहेत. दुरुस्तीसाठी देखील फक्त एकच संधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत व रिजेक्ट होण्याच्या मार्गावरती देखील आहेत व काही जणांचे सबमिट देखील झालेले आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.